नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत मनपा कॉम्प्रेहेन्सिव्ह केअर बालरोग रक्तदोष कर्करोग आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन केंद्र बोरिवली पूर्व येथील अतिविशेष सेवा सुविधा व उपचार केंद्रासाठी विविध पदांच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरिताची शैक्षणिक अर्हता ही पदवीधर अशी असून सदर पदांकरिता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त मुलाखतीद्वारे तुमची निवड केली जाणार आहे आणि याकरिता तुम्हाला वेतन मिळणार आहे हे रुपये 16,800 ते 1,50,000 रुपये. इच्छुक उमेदवारांनी सर्व बाबींची पूर्तता केलेला अर्ज तसेच सर्व प्रमाणपत्राच्या ट्रू कॉपी केलेल्या झेरॉक्स प्रतींसह आणि अलीकडेच काढलेले पासपोर्ट साईज फोटो त्यावर चिटकवून मनपा CTP PHO आणि BMT centre Borivali पूर्व येथे दिनांक 20/2/2024 ते 29/2/2024 रोजी शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्या सोडून भरून सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत भरून त्याची पावती अर्जासोबत जोडायची आहे. खालील तक्त्यातील अनुक्रमांक 1 ते 9 वरील पदांकरता रुपये 640 अधिक 18% GST इतके शुल्क आणि अनुक्रमांक 10 ते 13 वरील पदांकरता रुपये 321 अधिक 18% GST इतके अर्ज शुल्क तुम्हाला भरायचे आहे. मित्रांनो, ही अर्ज शुल्क भरल्याची पावती जोडल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही हे लक्षात ठेवा. तसेच टपालाने किंवा कुरिअरने किंवा ईमेलद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, सांगितलेल्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन अर्ज सादर करा. सदर रिक्रुटमेंट करता जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सदर रिक्रुटमेंटमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची अर्हता, तसेच सदर पदांचे वेतन आणि वयोमर्यादा ही नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या रिक्रुटमेंटच्या जाहिरातीकडे. तर सुरुवातीला नक्की कोणत्या पदांची जाहिरात आलेली आहे तसेच सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे ते आपण बघूयात.
तर अतिदक्षता बालरोग तज्ज्ञ पूर्ण वेळेचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 1,50,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर विकृतीशास्त्रज्ञाचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 1,12,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर मानद बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञाचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर मानद भूलतज्ज्ञाचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर मानद BMT फिजिशियनचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर मानद त्वचारोग तज्ज्ञाचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर श्रवण तज्ज्ञ अर्ध वेळेचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 20,000 रुपये आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. त्यानंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारीचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 90,000 ते 1 लाख रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे एवढी आहे. त्यानंतर माहिती तंत्रज्ञाचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 33,000 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. त्यानंतर डाटा मॅनेजरचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 19,800 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. त्यानंतर भांडार सहाय्यकचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 16,800 रुपये आहे आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. त्यानंतर नोंदणी सहाय्यक वैद्यकीय अभिलेख विभागचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 16,800 रुपये आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटरचे एक पद असून सदर पदाचे वेतन हे 18,000 रुपये आणि सदर पदाकरता उमेदवारांची कमाल वयोमर्यादा ही 38 वर्षे एवढी आहे. यानंतर सदर पदांकरताची शैक्षणिक अर्हता ही पदांनुसार वेगवेगळी आहे, ती आपण सविस्तर वाचून घ्या. यानंतर पात्र उमेदवारांच्या मुलाखतीसंबंधी ठिकाण, दिनांक व वेळ हे मनपा CTP PHO आणि BMT centre Borivali पूर्व केंद्राच्या ऑफिशियल संकेतस्थळावर देण्यात येईल. यानंतर महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जो अर्ज भरून सादर करणार आहात त्या अर्जासोबत तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघूयात.
तर सुरुवातीला तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर 10वी व 12वी गुणपत्रिका, त्यानंतर पदवी गुणपत्रिका, पदवी प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड, अनुभव प्रमाणपत्र, MSCIT प्रमाणपत्र, त्यानंतर वैयक्तिक माहितीपत्रक बायोडाटा, त्यानंतर अतिरिक्त शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, त्यानंतर डॉक्टरांसाठी MSc नोंदणी, त्यानंतर डॉक्टरांसाठी अतिरिक्त पात्रता MSc registration, त्यानंतर स्वयंघोषणापत्र आणि अर्ज शुल्क भरला केलेली पावती अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.